श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. मंडळी दोन ऑक्टोबरला आलेली आहे सर्व पितृ अमावस्या आणि अमावस्याला काही उपाय केले तर तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये कोणती आहेत कोणते आहेत ते उपाय. सध्या चालू आहे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष हा तृतीय पंधरवाडा किंवा श्राद्ध पक्ष या नावाने ओळखला जातो. या काळात आपण आपल्या पितरांच्या तिथीला त्यांच्या नावाने श्राद्ध कर्म करतो. त्याचबरोबर पितरांना नैवेद्य देखील दाखवतो. याला आपण महालय श्राद्ध देखील म्हणतो. आपल्या पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या सर्व गोष्टी अतिशय श्रद्धेने केल्या जातात. म्हणूनच तर असं म्हटलं जातं, श्राद्धा श्रद्धेने केले जातं ते खरं श्राद्ध. देवाच्या आशीर्वादाप्रमाणेच पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचा असतो. पितृपक्षाची सांगता भाद्रपद अमावस्याला होते. म्हणूनच या दिवशी अमावस्याला मृत पावलेल्या व्यक्तींचे त्यांच्याबरोबर ज्यांना पूर्ण पितृपक्षामध्ये काही अनपेक्षित अडचणीमुळे पितरांच्या तिथीला श्राद्ध करता आले नाही, तसेच ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही अशा सर्वांचे पितृ श्राद्ध केले जाते. म्हणूनच या दिवसाला सर्व पितृ अमावस्या किंवा मोक्षदायिनी अमावस्या असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार आपले जे पित्र खास पंधरा दिवसांसाठी आपल्या घरी म्हणजेच पृथ्वी लोकावर आलेले असतात, ते संतुष्ट होऊन सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पुन्हा पितृलोकामध्ये निघून जातात. यंदा मंगळवारी दिनांक एक ऑक्टोबरला दोन हजार चोवीसला रात्री नऊ वाजून अडोतीस मिनिटांनी सर्व पितृ अमावस्या लागणार आहे. बुधवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रात्री अठरा बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत ही अमावस्या चालणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला अमावस्या अमावस्याच्या दिवशी हा दोन ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारपासूनच पाळायचा आहे. या दिवशी असलेले कंकणाकृती सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे याचे वेध सुतक वगैरे पाळू नये. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके अतिशय प्रभावी मानले जातात. फक्त करताना त्याची कुठेही वाच्यता करू नये, जेणेकरून आपले जे आपण जे करणार आहोत ते आपले वायफळ वाया जाऊ नये. यासाठी आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. या व्हिडिओमध्ये असेच काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी नेमका आपल्याला काय करायचं आहे ते उपाय चला तर मग जाणून घेऊया. पहिला उपाय आहे, आपल्याला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी खूप मोठा अडसर ठरतो. आपला छोटा मोठा छोटे मोठे काम असेल किंवा आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा जे काही काम आपण आपल्या हाती धरतो तर त्या कामामध्ये आपल्याला सारख्या अडचणी येतात आणि या अडचणी आपल्याला खूप जास्त मनस्ताप देतात. आपल्याला काही काय करायचे आहे पितृपक्ष अमावस्याच्या दिवशी म्हणजे दोन तारखेला एक लिंबू दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळाच्या वेळेस त्यावेळेस काय करायचं आहे, लिंबू देवघरातून उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे. आपल्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा उतरायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या डोक्यावरून घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे त्या दिशेला तुम्हाला उलटं फिरायचं आहे. डोक्यावरून गोल गोल सात वेळा फिरवा. नंतर त्या लिंबाचे चार तुकडे करून घ्या आणि या लिंबाचे चार तुकडे तुम्ही चारी दिशांना फेकून द्यायचे आहे. त्यानंतर मागे वळून न बघता घरातील तुम्ही तो तुमचे तोंड, हात, पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जायचं आहे. देवासमोर दिवा लावायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या सगळ्या समस्या नष्ट होऊन जाव्या त्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे देवासमोर. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी कालभैरव अष्टक, कालभैरव स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. काही पितृदोष आहे तो सुद्धा या उपायाने नष्ट होत असतो. यानंतरचा दुसरा उपाय असा आहे, अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता, निरंजन लावू शकता किंवा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तो सुद्धा लावू शकता, पण त्यामध्ये गाईचंच तूप तुम्हाला लावायचं आहे आणि कापसाची दुहेरी वात करायची आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून या दिव्याचा दिव्याची वात तुम्ही ठेवू शकता. माता लक्ष्मीची तुम्ही ध्यान माता लक्ष्मीचं तुम्ही ध्यान करू शकता किंवा शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा दीपज्योती नमस्तुभ्ये हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. या वेळेस तुम्ही दिव्यामध्ये काळे तीळ टाकले तरीही चालेल. यामुळे काय होतं, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचे सर्व कामे चांगली पूर्ण होतात. त्याचबरोबर तुमच्या डोक्यावर छोटे मोठे काही कर्ज असेल, तुम्ही कोणाकडून पैसे उसने घेतलेले असेल तर तुमची ती उधारीसुद्धा मिटून जाते किंवा एखाद्या व्यक्ती व्यक्ती तुमचे पैसे देत नसेल तर तो सुद्धा लवकरात लवकर तुमचे पैसे परत करतो. त्यानंतर उपाय तिसरा आपण बघूया.
सर्व पितृ अमावस्या म्हणजे श्राद्ध पक्षाची सांगता. श्राद्ध पक्षाच्या निमित्ताने आपण पितरांच्या नावाने नैवेद्य कुणाला देतो देत होतो? एकतर कावळ्याला, कुत्र्याला, गाईला किंवा मुक्या प्राण्यांना. यांना आपण पितरांच्या नावा म्हणून नैवेद्य द्यायचो किंवा पित्र मागून त्यांना ते नैवेद्य आपण देण्याचं काम करत होतो. आता आपल्याला या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी काय करायचं आहे? रात्रीच्या वेळेला एक पोळी किंवा भाकरी अशा पद्धतीने भाजायची आहे की ती थोडीशी जाडसर असली पाहिजे, पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पोळीला किंवा भाकरीला तुम्ही मागून पुढून तूप लावायचं आहे. तूप नसेल तर तेलसुद्धा लावू शकता. भाजल्यानंतर तुम्हाला याच्यावर तेल किंवा तूप लावायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. मोहरीचे तेल असेल तर अतिउत्तम आणि साधं तेल असेल तर ते तेल तुम्ही थोडंसं उकळून घ्यायचं, म्हणजेच उकळताना त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकायची, म्हणजे मोहरीचा अर्क त्यामध्ये उतरतो. तूप असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही मोहरी टाकू शकता, म्हणजे मोहरीचा अर्क त्यामध्ये त्या तुपामध्ये उतरू शकतो. आणि ते जे तेल किंवा तूप तुम्ही घेणार आहात ते पोळीला खालून वरून पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. आता ही जी भाकरी आहे ती तुम्हाला काळ्या कुत्र्याला किंवा दुसरं कोणतं कुत्रं असेल तर त्याला तुम्हाला खाऊ घालायची. यामुळे काय होतं, शत्रू असतील तुमचे, विरोधक असतील तर ते तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तामसिक भोजन, खोटं बोलणं, अनैतिक कार्य करणं अशा गोष्टी अजिबात करायच्या नाही. यामुळे काय होतं, भले तुम्ही उपाय केला, तुमचे पूर्वज तुम्ही अशा गोष्टी केल्यामुळे नाराज होतात, कारण त्यांना वरून सगळं दिसत असतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता नवरात्र सुरू होईल, पितृपक्ष चालू होईल, पितृपक्ष संपत येईल, घटस्थापना सुरू होईल, आपण मांसाहार केला पाहिजे. अमावस्याच्या दिवशी आपण या गोष्टी करू नये, चुकूनही करू नये. जेव्हा आपण असे उपाय किंवा तोडगे करतो तेव्हा आधीच त्यांची खूप जास्त वाच्यता करायची नाही. समजा तुम्ही उपाय केला, तुम्हाला त्या उपायाचा खूप जास्त गुण आला, नंतर तुमच्या नातेवाईकामधील किंवा तुमच्या ओळखीतील या अडचणीमध्ये का आहे आणि तुम्हाला गुण आलेला आहे म्हणून तुम्हाला असं वाटलं की आपण यांनासुद्धा सांगावं की आम्ही असं केलं होतं त्याच्यामुळे आम्हाला याचा रिझल्ट आला, तर असं अजिबात करू नका. आधीच सांगता सांगत बसलो तर त्याचा काहीच फरक पडत नाही, आपण त्या गोष्टीमध्ये अयशस्वी ठरतो. त्यामुळे घरातल्यांना माहिती असेल तर हरकत नाही, घरातील माणसं आपलीच असतात, पण इतरांना ते सांगत बसू नका. दुसरी गोष्ट ही आहे की उपाय करताना अतिशय श्रद्धेने मनापासून करायचा आहे, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला मिळतं.
जेव्हा आपण उपाय करायचे म्हणून करतो किंवा त्यामध्ये काही चूक करतो तर त्याचे उलट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे ते तोडगे आपल्यावरच उलटतात. त्यामुळे या सगळ्या नियमाचं पालन करून तुम्ही प्रत्येक उपाय करायचा आहे किंवा प्रत्येक जरी उपाय करायचा नसेल, जेवढ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होईल तेवढ्या करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही पोळी किंवा भाकरी खाऊ घालणार आहात किंवा घातल्यानंतर त्याच त्याच्यानंतर तुम्ही घराकडे परतताना वळून बघायचं नाही आहे आणि आतमध्ये येताना तोंड हातपाय धुवूनच घरामध्ये यायचं आहे. एकदा तुम्ही त्याला जे खाऊ घालायचं आहे, पोळी भाकरी म्हणा, ते खाऊ घाला, सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा देवाला नमस्कार करायचा आहे, त्यानंतर आपल्याला आपल्या कामाला लागायचं आहे. यानंतर उपाय नंबर चौथा, सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध कर्म करणं, दर्पण करणं या गोष्टींना विशेष महत्त्व असतं. आणि ही तर सर्व पितृ अमावस्या आहे, त्यामुळे तुमचं जा जाणं झालं तर पवित्र नदीच्या ठिकाणी, तीर्थ ठिकाणी नक्की जा. तेथे काही छोटे मोठे दुकानं असतात, तेथे तुम्हाला एक असा पानाचा द्रोण मिळेल, त्याच्यामध्ये काही फुलं ठेवलेली असतात, लाल पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची, आणि त्या फुलावर मधोमध एक दिवस सुद्धा ते प्रज्वलित करू एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याच्या कडेने हात लावून ठेवायचा आहे, जेणेकरून तो दिवा विझणार नाही. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं एक दोन पायऱ्या उतरायचा आहे आणि तो जो काही द्रोण असेल त्याच्यामध्ये जे काही फुले आणि दिवा लावलेला आहे तो श्रद्धेने मनापासून त्या पितरांचं नाव घेऊन तुम्हाला स्मरण करून त्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. तुमच्या समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हायला मदत होतात, कुटुंबाची तसेच आपल्या संपूर्ण घराची प्रगती होते. दोन द्रोण सर्व साहित्य पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर हात पाय धुवून तुम्हाला वरती यायचं आहे. दिव्याकडे तुम्हाला पुन्हा मागे वळून पाहायचं नाही आहे. तर हा उपाय तुम्हाला अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करू शकता.
उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, म्हणजेच खास पितरांची अमावस्या आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही उद्या केला तर अतिउत्तम. तर बघा, आजचा व्हिडिओ मी येथेच पूर्ण करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.